हाय गाईज, नमस्कार सगळ्यांना. माझ्या कोमल स्पेशल रेसिपीमध्ये स्वागत आहे. आज बनवणार आहे मिसळपाव. तर त्यासाठी हे बघा, मटकी मी हळद आणि मीठ टाकून थोडंसं तेलामध्ये फोडणी घालून पाणी टाकून थोडं शिजवून घेतलेली आहे. आणि हे बघा, तव्या तवा ठेवलेला आहे, तवा छान तापलेला आहे. त्यावर मी आता खोबरं भाजत आहे. नारळ, सुक्कं नारळ छान भाजून घेत आहे आणि चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचं आहे. आणि मटकी तुम्ही डायरेक्ट पण करू शकता, पण अगोदर अशी जर केली तर मटकीला अगोदर फोडणी थोडंसं देऊन हळदी मीठ टाकून जर शिजवून थोडंसं घेतलं ना तर छान तरीदार त्याचा रस्सा तयार होईल. हे बघा, आपलं नारळ पण आता छान गोल्डन कलरचं झालेलं आहे. काढून घेऊया आपण आता. नारळ घातल्यानंतर कसं आहे, त्याला तरी जास्त येते ना, आपले मिसळ बनवतो ना त्यात तरी जास्त येते आणि तरी असली तरच मिसळ खूप छान लागते. त्यामुळे आपण ना नारळ जास्त टाकलेलं आहे. हे बघा, मध्यम आकाराचे दोन कांदे आहेत, ते पण असेच भाजून घ्यायचे आहेत छान. आणि अद्रक आणि लसूण पण घेतलेला आहे, ते नंतर घालूया आपण. अगोदर अगोदर आपण कांदाच भाजून घेऊया छान. कांदा पण छान असा भाजून झाला की त्यामध्ये अद्रक आणि लसूण टाकून घ्यायचं आहे. लसूण पण छान प्रकारे घालून घ्यायचं आहे आणि मग असंच भाजून घ्यायचं आहे छान. हे बघा, अशा प्रकारे छान भाजून घ्यायचं आहे. हे पण छान असं गोल्डन लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे, कारण की आपल्याला मग मसाल्यामध्ये जास्त वेळ भाजून घ्यायची गरज नाही जास्त. हे बघा, टोमॅटो पण मी छोटासा घेतलेला आहे. टोमॅटो जास्त जास्त पण टोमॅटो नाही घ्यायचा आहे, कारण की आंबट चव जास्त येते, नाहीतर छोटाच घेतलेला आहे मी. मीठ घालून घ्यायचं आहे, कारण की लवकर परतल्या जाईल, लवकर शिजून जाईल आपलं हे कांदा, लसूण, टोमॅटो. अशा प्रकारे छान मिक्स करून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे छान. तर हे बघा, अशा प्रकारे आपलं छान भाजून झालेलं आहे. बघा, टोमॅटो पण छान असा नरम झालेला आहे. आता आपण हे सगळं काढून घेऊया. हे बघा, काढून घ्यायचं आहे सगळं. हे बघा, सगळं आपण भाजून घेतलं. आता हे थंड करून घेऊया. हे बघा, आता मिक्सरचं भांडं घेतले. थंड झाल्यानंतर मी त्यामध्ये हे सगळं टाकलेलं आहे, जे आपण भाजून घेतलेलं आहे ते सगळं घालून घ्यायचं आहे. मिक्सर हे तुम्हाला दिसणार नाही म्हणून मी तव्यावरती मिक्सरचं भांडं ठेवून सांगत आहे तुम्हाला. तवा पण थंडच आहे. हे बघा, आता आपण ते मिक्सरमध्ये काढून घेतलेलं आहे. हे बघा, इथे कढाई ठेवलेली आहे, मी तेल टाकलेलं आहे. तेल पण जास्त टाकायचं आहे थोडं. <clears throat> हे बघा, मी एकाने अर्धा टाकलेलं आहे. तर मिसळ म्हणल्याच्या नंतर खूप तरीदार असली तरच खूप छान लागते.
तर हे बघा, त्यामध्ये मी थोडासा जिरे आणि राई घातलेली आहे. छान लालसर तडतडू द्यायचं आहे. छानपैकी तडतडून झाल्याच्या नंतर तेल छान गरम झाल्याच्या नंतरच टाकायचं आहे आणि मग छान तडतडलं ना त्यामध्ये मी कढीपत्ता घातला आहे. कढीपत्ता छान झाला की नंतर आपण मिक्सरमधून काढलेलं सगळं टाकून द्यायचं आहे त्याला. हे बघा, अशा प्रकारे टाकलेलं आहे मी मिश्रण हे सगळं. छानपैकी भाजून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, नंतर त्यामध्ये मसाले घालून घेणार. मिरची पावडर टाकलेला आहे मी दोन चम्मच, तिखटवाला आहे आणि मिसळ म्हणल्यानंतर तिखटच थोडं छान लागते. कलरचा नाही हा, तिखट आहे. मिरच्या दळून आणलेल्या. हे बघा, मिसळ मसाला आहे, हे पण मी अर्ध पॅकेट टाकलेलं आहे यामध्ये. हे मसाल्याने पण खूप छान बनते मिसळ. हे बघा, सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. हळद पण घालून घ्यायची आहे आणि थोडासा मी काळा मसाला पण घातलेला आहे. छान मिक्स करायचं. हे बघा, किती छान आपली तेल सुटलेलं आहे मसाल्याला. हे बघा, बघू शकता तुम्ही, हळद पण घातलेली आहे मी. हे बघा, किती छान तेल सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला. म्हणजे मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालून छान हलवून घ्यायचं आहे. हे बघा, छान तेल सुटलेलं आहे. किती तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे, कारण की हे बघा, मी आता यामध्ये आपण जे मटकी थोडी शिजवून घेतलेली ते घालून घेऊया. हे बघा, मी थोडीशी ठेवली कारण की जास्त होईल म्हणून. जास्त गाडी पण नाही करायची आहे, पातळच राहू द्यायचं आहे, जास्त पण नाही पातळ. हे बघा, किती छान आपलं तेल सुटलेलं आहे. आणि हे बघा, मिक्सीला धुवून पण मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. काही छानपैकी आपल्याला शिजून द्यायचं आहे. मटकी तर आपण अर्ध्यात शिजूनच घेतलेली आहे, तरी पण थोडीशी हलकी मसाल्यामध्ये छान शिजू द्यायची आहे दहा ते पंधरा मिनटं. हे बघा, कशी तरी पण आलेली आहे आपल्या मिसळला आणि खूप छान वास पण येतो. तुम्हाला पण आवडली तर नक्की बनवून बघा तुम्ही आणि कमेंटमध्ये सांगा कशी बनली. हे बघा, हिरवा हिरवा कोथिंबीर पण टाकलेली आहे.
हे बघा उकळी आलेली आहे, जास्त उकळू द्यायचं नाही. हे बघा किती छान तरी आलेली आहे, बघ-, बघू शकता तुम्ही. हे बघा नारळ तर घालायचंच आहे, त्यामुळे जास्त तरी येते छानपैकी. हे बघा मस्त तरी आलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आवडला तर. कशी वाटली तुम्हाला मिसळ? हे बघा आपण आता शिजवून घेऊया प्लेटमध्ये, किती मस्त दिसते बघा.